Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीच्या अजित पवारांची महाराष्ट्रामध्ये युतीची सत्ता आहे. असं असताना काही लोक जर चुकीचे विधानं करत असतील तर त्यांनी त्या नेत्यांनी संयम बाळगला पाहिजे अशी विनंती आहे. गेल्या मागील काही दिवसापासून शिवसेनेचे विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील हे अशोक चव्हाणांबद्दल चुकीचे लोकांमध्ये गैरसमज पसरवणारे विधानं करत आहेत. त्यामुळं आपल्या सर्व युतीच्या नेत्यांची प्रतिमा मलिन होणार आहे. मला एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी सामंजस्य भूमिका घ्यावी व ह्या सर्व गोष्टी टाळाव्यात अशी माझी त्यांना विनंती आहे.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.